मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की काही दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मी याच गोष्टीसाठी उपोषण केलं होतं की साधारणपणे तो कर्णबाळा जो आहे, जो तिथे पत्रकार परिषद घेतोय, हा जिथे झाल्यानंतर त्याला अटक का करत नाही आपण? पण तो अद्यापही अटक झालेला नाही. आणि ती एक अनभोरे नावाची महिला, हे दोन अटक झालेले नाहीत. काल सीसीटीव्ही मध्ये तुम्ही बघा, त्याचा ड्रायव्हर जो आहे अमितचा काय त्याचं नाव, त्यांनी पहिला दगड मारला, त्याच्यामुळे तो अटक झाला पाहिजे. आणि आज सुनावणी काय ती कोर्टाचा भाग आहे, पण तो अटक का होत नाही याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरतं. कारण दोन तास मुख्यमंत्र्यांची आणि मनसे पक्षप्रमुखाची जी काही भेट झाली त्या भेटीमध्ये हे काही ठरलेलं आहे का? आणि तो काय शिवतीर्थावर लपलेला आहे का? तो कोणाकडे बसलेला आहे? याचा शोध अकोला पोलीस धाडसानं घेतील. जे अकोला पोलीस एखाद्या उद्योजकाच्या घरी धाड पडल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याचा त्याला पकडतात बाहेर राज्यातून, ते अकोला पोलीस या कर्णबाळाला का पकडू शकले नाहीत? म्हणजे त्यांच्या एकूण कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह निर्माण होते. म्हणजे तुम्हाला काही दबाव आहे का मुख्यमंत्र्यांचा, हे एकदा समोर आलं पाहिजे.